संपत्तीच्या वादातून कुटुंबांमध्ये अनेकदा जीवघेण्या घटना घडत असतात. संपत्तीसाठी एखादी व्यक्ती आई वडील, भाऊ बहीण कोणालाच पाहत नाही आणि टोकाचं पाऊल उचलते. असाच काहीसा प्रकार तमिळनाडूमध्ये समोर आलाय, ज्यामुळे मुलाने संपत्तीसाठी वडिलांना ठोसे मारून मारून जखमी केलं. मारहाणीनंतर वडिलांचा हार्ट अटॅकने दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. मुलाला या प्रकरणी अटक करण्यात आली असली तरी वडिलांना या घटनेत जीव गमवावा लागला आहे. कौटुंबिक मालमत्तेची विभागणी केल्यामुळे नाराज झालेल्या मुलाने तामिळनाडूमधल्या पेरांबलूरमध्ये एका पासष्ट वर्षीय वडिलांना बेदम मारहाण केली. व्यावसायिक कुलंधैवलू यांना त्यांचा मुलगा संतोष याने केलेल्या मारहाणीनंतर दोन दिवसानंतर मृत्यू झाला. या घटनेचे धक्कादायक सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की कुलंधैवेलू हे सोफ्यावर बसलेले आहेत आणि अचानक त्यांचा मुलगा येतो आणि काहीही न बोलता त्यांना मारहाण करतो. तो इतक्या वेगाने मारतो की अवघ्या पंधरा सेकंदात वीस ते पंचवीस बुक्क्या मारतो. त्यानंतर हात दुखायला लागल्यानंतर तो वडिलांच्या तोंडावर आणि पोटात लाथा मारतो. एवढ्यावरही त्याचे समाधान होत नाही म्हणून तो काही सेकंद थांबतो आणि पुन्हा मारण्यासाठी पुढे सरसावतो. तेवढ्यात दुसरा कोणीतरी येऊन त्याला पकडतो आणि तिथून घेऊन जातो. त्यानंतर कुलंधैवलू यांच्याजवळ कुणीही येत नाही. दरम्यान कुलंधैवलू यांच्या मारहाणीचे सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मारहाणीमुळे कुलंधैवलू यांना गंभीर दुखापत झाली आणि वैद्यकीय उपचार करूनही त्यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आम्ही मुलाला अटक केली आहे. हल्ला आणि त्यांचा मृत्यू यांच्यातील संभाव्य संबंधांचा आम्ही तपास करत आहोत. प्राथमिक निष्कर्षानुसार हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.